नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 16 December 2023. तर आपल्या daily current affairs च्या सिरीजमधील आजच्या दिवसासाठीचे काही चालू घडामोडीचे घटक आज आपण पाहूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या भारतीय टेनिसपटूचा आंतरराष्ट्रीय टेनिस हॉल ऑफ फेममध्ये समावेश करण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे विजय अमृतराज आणि लिएंडर पेस. तर टेनिसपटू लिएंडर पेस आणि विजय अमृतराज यांचा डिसेंबर 2023मध्ये आंतरराष्ट्रीय टेनिस हॉल ऑफ फेममध्ये समावेश करण्यात आला आहे. तर लिएंडर पेस आणि विजय अमृतराज हे आंतरराष्ट्रीय टेनिस हॉल ऑफ फेममध्ये समाविष्ट होणारे पहिले आशियाई खेळाडू ठरले आहेत. तर पहिले आशियाई खेळाडू आणि पहिले भारतीय खेळाडू हे दोघेही ठरलेले आहेत. तर आंतरराष्ट्रीय टेनिस हॉल ऑफ फेमची स्थापना 1954मध्ये झाली. लिएंडर पेसने पुरुष दुहेरी किंवा मिश्र दुहेरीत 18 ग्रँडस्लॅम विजेतेपदे जिंकली आहेत. तसेच विजय अमृतराज हे माजी टेनिसपटू, प्रसारक आणि प्रवर्तक आहेत. विजय अमृतराजने 1993मध्ये तर लिएंडर पेसने 2020मध्ये टेनिसमधून निवृत्ती घेतली. या दोन भारतीयांशिवाय ब्रिटिश क्रीडा पत्रकार रिचर्ड इव्हान्स यांचाही या हॉल ऑफ फेममध्ये समावेश करण्यात आला आहे. तर 2023मध्ये लिएंडर पेस, विजय अमृतराज आणि रिचर्ड इव्हान्स या तिघांचा या हॉल ऑफ फेममध्ये समावेश करण्यात आलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या मर्सर सर्वेक्षणाच्या Quality of Living City Index 2023मध्ये कोण अव्वल आहे? तर याचे योग्य उत्तर आहे व्हिएन्ना, ऑस्ट्रिया. तर मर्सर इंटेलिजन्सने डिसेंबर 2023मध्ये जागतिक दर्जाची जीवनमानांकनं जाहीर केली. या क्रमवारीत जगातील एकूण 241 शहरांचा समावेश करण्यात आला आहे. तर या क्रमवारीत ऑस्ट्रियाची राजधानी व्हिएन्ना पहिल्या, तर स्वित्झर्लंडमधील झुरिच दुसऱ्या, तर कॅनडामधील व्हँकुव्हर हे तिसऱ्या स्थानावर आहे. तर या Quality of Living City Index 2023मध्ये पहिल्या स्थानावरती कोण आहे? तर ऑस्ट्रिया देशातील व्हिएन्ना ही ऑस्ट्रियाची राजधानी आहे. दुसऱ्या नंबरवरती आहे स्वित्झर्लंडमधील झुरिच आणि तिसऱ्या नंबरवरती आहे कॅनडामधील व्हँकुव्हर. तर मर्सरने जारी केलेल्या जीवन गुणवत्ता निर्देशांक 2023 नुसार भारतातील जीवनाच्या गुणवत्तेच्या बाबतीत हैदराबाद अव्वल स्थानावर राहिले आहे. तर त्याचा जीवन गुणवत्ता निर्देशांक 2023मध्ये कितवा क्रमांक आहे? तर 153व्या स्थानावरती हैदराबाद राहिलेले आहे. त्यानंतर पुणे 154व्या, तर बेंगळुरू 156व्या क्रमांकावर आहे. यामध्ये चेन्नई 161व्या, मुंबई 164व्या, कोलकाता 170व्या आणि नवी दिल्ली 172व्या क्रमांकावर आहे. पहिल्या 10पैकी 7 युरोपीय देश आहेत. तसेच या निर्देशांकात सुदानचे खार्तूम शहर शेवटच्या म्हणजेच 241व्या स्थानावर राहिले आहे. तर Quality of Living City Index 2023मध्ये भारतातील कोणते सिटी किंवा कोणते शहर अव्वल राहिलेले आहे? तर हैदराबाद. आणि दुसऱ्या स्थानावरती कोणते आहे? तर पुणे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकत्याच जाहीर झालेल्या जागतिक स्टार्टअप फंडिंग इंडेक्समध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर याचे योग्य उत्तर आहे चौथ्या.
तर डिसेंबर 2023मध्ये ट्रॅक्सोनद्वारे ग्लोबल स्टार्टअप फंडिंग इंडेक्स जारी करण्यात आला. तर या निधी निर्देशांकात युनायटेड स्टेट्स म्हणजेच अमेरिका अव्वल स्थानावरती आहे. दुसऱ्या क्रमांकावरती ब्रिटन आणि तिसऱ्या क्रमांकावरती चीन आहे. तर या निर्देशांकात भारत चौथ्या क्रमांकावर राहिला आहे. 2022मध्ये भारत तिसऱ्या क्रमांकावर होता, तर 2023मध्ये एका क्रमांकाने घसरून तो चौथ्या क्रमांकावरती गेलेला आहे. निधी प्रवाहात घट होऊनही भारताने यावर्षी एकूण निधीच्या बाबतीत पहिल्या 5 भौगोलिक देशांमध्ये आपले स्थान कायम राखले आहे. तर जगातील सर्व देशांमध्ये स्टार्टअप फंडिंग कमी झालेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, जानेवारी 2024मध्ये कोणत्या देशात होणारी क्वाड समिट पुढे ढकलण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे भारत. तर शेड्युलिंग संघर्ष आणि अमेरिका सोबतच्या तणावग्रस्त संबंधांमुळे जानेवारी 2024मध्ये होणारी क्वाड समिट भारताने पुढे ढकलली आहे. भारत, ऑस्ट्रेलिया, अमेरिका आणि जपान या शिखर परिषदेत सहभागी होणार होते. तर क्वाड म्हणजे काय? तर क्वाड म्हणजे चतुर्भुज सुरक्षा संवाद हा एक मंच आहे. याचे सदस्य आहेत अमेरिका, ऑस्ट्रेलिया, भारत आणि जपान हे चार देश. तर याचे उद्दिष्ट काय आहे? तर मुक्त, समृद्ध आणि सर्वसमावेशक इंडो पॅसिफिक प्रदेशासाठी काम करणे. तर जानेवारी 2024मध्ये भारतामध्ये होणारी क्वाड समिट पुढे ढकलण्यात आलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, जास्पर चक्रीवादळाने कोणत्या देशाला प्रभावित केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. तर चक्रीवादळ जास्पर डिसेंबर 2023मध्ये ऑस्ट्रेलियाच्या किनाऱ्यावर धडकले. या चक्रीवादळाचा परिणाम सोलोमन बेटे आणि ऑस्ट्रेलियाच्या क्वीन्सलँड राज्यावर झाला आहे. जास्पर चक्रीवादळ हे उष्णकटिबंधीय चक्रीवादळ आहे. तर जास्परचा उगम दक्षिण पॅसिफिक महासागरातील कमी दाबाच्या क्षेत्रातून झाला आहे. या चक्रीवादळात वाऱ्याचा वेग 195 किलोमीटर पर तास एवढा होता. तर या चक्रीवादळाची तीव्रता श्रेणी 4 मध्ये ठेवण्यात आलेली आहे. तसेच उष्णकटिबंधीय चक्रीवादळ ही एक कमी दाब प्रणाली आहे ज्याभोवती खूप जोरदार वारे वाहतात. ही चक्रीवादळे विषुववृत्ताच्या उत्तरेला किंवा दक्षिणेला 5 अंश सेल्सिअस ते 35 अंश अक्षांश दरम्यानच्या भागात येतात. कोणत्या भागात येतात? तर विषुववृत्ताच्या उत्तरेला किंवा दक्षिणेला 5 अंश ते 35 अंश अक्षांश दरम्यानच्या भागात येतात. उष्णकटिबंधीय चक्रीवादळे उत्तर गोलार्धात घड्याळाच्या उलट दिशेने आणि दक्षिण गोलार्धात घड्याळाच्या दिशेने फिरतात. ऑस्ट्रेलियातील उष्णकटिबंधीय चक्रीवादळांना विली विली असे म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नारी शक्ती बचत खाते कोणत्या बँकेने सुरू केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे बँक ऑफ इंडिया. तर बँक ऑफ इंडियाने नारी शक्ती बचत खाते सुरू केले आहे. हे 18 वर्षे आणि त्याहून अधिक वयाच्या महिलांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी सुरू केले आहे. उघडलेल्या प्रत्येक खात्यासाठी बँक कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी फंडासाठी रुपये 10चे योगदान देईल. 1906 मध्ये स्थापन झालेली बँक ऑफ इंडिया ही भारतीय सार्वजनिक क्षेत्रातील बँक आहे. या बँकेचे मुख्यालय मुंबई, महाराष्ट्र येथे आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, संयुक्त राष्ट्रांनी 10 वर्षानंतर कोणत्या देशातील शांतता मोहीम संपवली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे माली.
तर माली हा पश्चिम आफ्रिका खंडातील एक भूपरिवेष्टित देश आहे. युनायटेड नेशन्सने 10 वर्षानंतर मालीमधील दशकभर चाललेली शांतता मोहीम अधिकृतपणे संपवली आहे. हिंसक अतिरेक्यांच्या वाढत्या घटनांच्या तुलनेत शांतिरक्षकांची अपुरी संख्येमुळे हे अभियान संपुष्टात आले आहे. तर 2013मध्ये संयुक्त राष्ट्रांनी शांतता मोहीम सुरू केली होती. या मोहिमेचा मुख्य उद्देश संघर्ष राष्ट्रांमध्ये शांतता आणि स्थैर्य प्रस्थापित करणे हा होता. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या क्रिकेटपटूसाठी BCCIने अर्जुन पुरस्काराची शिफारस केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मोहम्मद शमी. तर BCCIने अर्जुन पुरस्कारासाठी भारतीय वेगवान गोलंदाज मोहम्मद शमीच्या नावाची क्रीडा मंत्रालयाकडे शिफारस केली आहे. मोहम्मद शमीने एकदिवसीय विश्वचषक 2023मध्ये चमकदार कामगिरी केली आणि सर्वाधिक विकेट घेणारा गोलंदाज बनला. तर मोहम्मद शमीच्या उत्कृष्ट कामगिरीसाठी त्याचा सन्मान म्हणून अर्जुन पुरस्कारासाठी BCCIने नावाची क्रीडा मंत्रालयाकडे शिफारस केली आहे. तर मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कारानंतर अर्जुन पुरस्कार हा क्रीडा क्षेत्रातील भारताचा दुसरा सर्वोच्च पुरस्कार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय वन आणि लाकूड प्रमाणन योजना भारत सरकारच्या कोणत्या मंत्रालयाने सुरू केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालय. तर पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाने भारतीय वन आणि लाकूड प्रमाणन योजना सुरू केली आहे. या योजनेचा उद्देश भारतातील शाश्वत वन व्यवस्थापनाला प्रोत्साहन देणे हा आहे. Indian Institute of Forest Management Bhopal ही योजना राबवणार आहे. तर सध्या पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्री कोण आहेत? तर भूपेंद्र यादव. नेक्स्ट क्वेश्चन आहे, टाटा स्टील लंडनमधील सेंटर फॉर इनोव्हेशनमध्ये किती गुंतवणूक करणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे 10 दशलक्ष पाऊंड. तर टाटा स्टीलने लंडनमध्ये शाश्वत डिझाईन आणि मॅन्युफॅक्चरिंगमध्ये नाविन्यपूर्ण केंद्र स्थापन करण्यासाठी इम्पिरियल कॉलेज लंडनसोबत करार केला आहे. तर टाटा स्टील या केंद्रात 4 वर्षात 10 दशलक्ष पाऊंडांची गुंतवणूक करणार आहे. हे केंद्र शाश्वत साहित्याच्या निर्मितीवर काम करणार आहे. तर टाटा स्टील लिमिटेड ही जमशेदपूर, झारखंड येथे स्थित एक भारतीय बहुराष्ट्रीय पोलाद निर्मिती कंपनी आहे आणि याचे मुख्यालय मुंबई, महाराष्ट्र येथे आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, डिसेंबर 2023मध्ये कोलकाता आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाची कोणती आवृत्ती आयोजित करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे 29वी. तर 29वा कोलकाता आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव 5 ते 12 डिसेंबर 2023 दरम्यान कोलकाता येथे आयोजित करण्यात आला होता. 39 देशातील 219 चित्रपट दाखवण्यात आले आहेत. तर कार्लोस डॅनियल मालवे यांना सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार मिळाला आहे. तसेच चिल्ड्रन ऑफ नोबडी या इस्रायली चित्रपटाने इनोव्हेशन मुव्हिंग इमेजेसमधील सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार पटकावला आहे. तर याचे दिग्दर्शक इरेज ताडमोर यांनी केले आहे.
अंजन दत्ता यांच्या चलचित्र राव आखोन याला विशेष ज्युरी पारितोषिक देण्यात आले. कोलकाता आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव 1995 मध्ये सुरू करण्यात आला होता. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच अणुशक्तीवर चालणाऱ्या पाणबुड्या क्रास्नोयार्क आणि सम्राट अलेक्झांडर तिसरा कोणत्या देशाने लॉन्च केले आहेत? तर याची योग्य उत्तर आहे रशिया. तर डिसेंबर 2023 मध्ये रशियन नौदलाने क्रास्नोयार्क आणि सम्राट अलेक्झांडर तिसरा दोन या पाणबुड्या लॉन्च केल्या आहेत. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी या नवीन अणुऊर्जेवर चालणाऱ्या पाणबुड्यांचे अनावरण केले. तर पुतीन यांनी देशाच्या वायव्य अर्वाग्लेक्स प्रदेशातील सेवेरोडविन्स्क येथील सेवमाश शिपयार्ड येथे जहाजांचे उद्घाटन केले. सम्राट अलेक्झांडर तिसरा ही सेवेत दाखल होणारी सातवी बोरेई श्रेणीची आण्विक शक्ती असलेली पाणबुडी आहे. ती आण्विक वॉरहेडसह 16 आंतरखंडीय क्षेपणास्त्रांनी सुसज्ज आहे. क्रास्नोयार्क ही नवीन यासेन प्रकारची अणुशक्तीवर चालणारी पाणबुडी असून क्रूज क्षेपणास्त्रे आणि टॉर्पेडोने सशस्त्र आणि शत्रूच्या पाणबुडीची शिकार करण्यासाठी डिझाईन केलेली आहे. जमिनीवरील लक्ष्यांवर हल्ला करण्यासही ते सक्षम आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडे सर्वांसाठी पूर्वचेतावणी उपक्रम म्हणजेच अर्ली वॉर्निंग फॉर ऑल खालीलपैकी कोणाद्वारे सुरू करण्यात आला आहे? तर याची योग्य उत्तर आहे जागतिक हवामान संघटना आणि United Nations Office for Disaster Risk Reduction. तर अलीकडे जागतिक हवामान संघटना आणि United Nations Office for Disaster Risk रिडक्शनद्वारे सर्वांसाठी पूर्वचेतावणी उपक्रम सुरू करण्यात आला आहे. तर या उपक्रमाचे उद्दिष्ट काय आहे? तर 2027 पर्यंत अशी चेतावणी प्रणाली तयार करणे की जेणेकरून लोकांना पृथ्वीवर होणाऱ्या धोकादायक हवामान बदलांबद्दल अगोदरच अलर्ट पाठवता येईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, डॉक्टर सोनिया त्रिखा कोणत्या राज्याच्या लोकसेवा आयोगाच्या सदस्य बनल्या आहेत? तर याची योग्य उत्तर आहे हरियाणा. तर हरियाणाचे राज्यपाल बंडारू दत्तात्रय यांनी डॉक्टर हरियाणा लोकसेवा आयोगाच्या सदस्य म्हणून सोनिया त्रिखा यांना शपथ दिली आहे. तर डॉक्टर त्रिखा यांनी राज्यातील सार्वजनिक आरोग्य व्यवस्था सुधारण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. त्यांनी जागतिक आरोग्य संघटना, युनिसेफ आणि आशियाई विकास बँकेत अनेक वर्षे आरोग्य सल्लागार म्हणून काम केले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, संरक्षण मंत्रालयाने इलेक्ट्रॉनिक फ्यूज खरेदीसाठी कोणाशी करार केला आहे? तर याची योग्य उत्तर आहे भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड. संरक्षण मंत्रालयाने 10 वर्षाच्या कालावधीसाठी भारतीय सैन्यासाठी इलेक्ट्रॉनिक फ्यूजच्या खरेदीसाठी भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड म्हणजेच भेलसोबत 5300 कोटी रुपयांहून अधिक किमतीचा करार केला आहे. हे इलेक्ट्रॉनिक फ्यूज हेवी कॅलिबर गनमध्ये वापरले जाते. भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड ही भारत सरकारच्या मालकीची एरोस्पेस आणि संरक्षण इलेक्ट्रॉनिक्स कंपनी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 16 डिसेंबर 2023 रोजीचे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक पाहिले. तर यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.